Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण दगडुशेठ हलवाई यांचे दत्तमंदिर, पुणे स्थानाला भेट देऊ. प प माधवनाथ यांचे प्रेरणेने स्थापन. लक्ष्मी रस्त्यावरून पूर्वेस निघाल्यावर बेलबाग चौकात उजवीकडे वळल्यावर दगडुशेठ यांचे दत्तमंदिर येते. दगडुशेठ यांचे गुरु इंदूरचे माधवनाथ महाराज यांच्या प्रेरणेने हे मंदिर एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव मध्ये तयार झाले. भाविकांना या मंदिराची ओढ नेहमीच असते. मंदिरात तीनमुखी दत्ताची मूर्ती आहे. पुढे चांदीच्या पादुका आहेत. या मंदिराच्या निर्मितीमागे एक कथा आहे. दगडुशेठ यांची दोन मुले निवर्तल्यावर त्यांना उदासीनता प्राप्त झाली. आपले कुळ अजरामर कसे होईल या चिंतेत ते होते. परंतु माधवनाथांनी दत्तात्रेयांच्या मंदिराची निर्मिती करण्यास सांगितले. तसेच गणपतीची मूर्ती स्थापन करण्यास सांगितले. या मंदिरामुळे दगडुशेठ यांचे नाव प्रसिद्ध झाले आहे. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.